नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट समोर येते थेट सुप्रीम कोर्टातून. शिवसेना कोणाची, शिवसेना धनुष्यबाण कोणाचा याची अंतिम सुनावणी काही तासावरती. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पुन्हा मिळणार नवसंजीवनी. ठाकरेंची शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरेंकडे. नेमकी काय प्रक्रिया सुप्रीम कोर्टात? शिवसेनेचे वकील असीम सरोदे, कपिल सिब्बल यांनी मांडला सर्वात महत्त्वाचा मुद्दा. शिंदेसह राहुल नार्वेकर यांच्याही मोठ्या अडचणीत वाढ. मित्रांनो, बातमी महत्त्वाची. सध्या शिवसेनेच्या अंतिम सुनावणीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे तत्पर झाले आहेत आणि याचाच एक भाग म्हणून सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पुन्हा त्यांची शिवसेना मिळणार असल्याचा खुलासा कपिल सिब्बल यांनी केला आहे. आणि राहुल नार्वेकर यांनी घटनेला धरून कोणताही निर्णय दिला नाही याचे सुतोवाच सध्या सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश चंद्रचूड यांच्यासमोर केला असल्याकारणाने आता राहुल नार्वेकर यांच्या देखील अडचणीत मोठी वाढ झाली आहे. राहुल नार्वेकर यांनाच मोठं अपात्रतेचं धोरण राबवून सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्णयाच्या अगोदर राहुल नार्वेकर यांच्यावरच कारवाई करण्याचे शिवसेनेचे म्हणणे आहे. त्याचमुळे शिवसेनेचा निकाल अवघ्या काही तासावर येऊन पोहोचला आहे आणि हा निकाल ठाकरेंच्याच बाजूने लागेल अशी सध्या सगळीकडे आशा आहे. मित्रांनो, या बाबतीत आपल्याला देखील काय वाटतं? निकाल शिवसेना उद्धव ठाकरे लागेल का? त्यांच्याकडे शिवसेना धनुष्यबाण चिन्ह पुन्हा परत येईल का? यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.